गोपाळ गणेश आगरकर, देव न मानणारा देव माणूस. लेखक Jagdish Kabre. भीतीपोटी देव, देवापोटी श्रद्धा, श्रद्धेपोटी अंधश्रद्धा, अंधश्रद्धेपोटी बुवाबाजी, बुवाबाजीपोटी योग आणि योगा आडून भोग. कसा थांबेल हा रोग? देवच नाकारला तर? आम्ही देव ही माणसाने भीतीपोटी निर्माण केलेली काल्पनिक रचना आहे असे मानतो. तेव्हा त्याचा आधार घेऊन जिथे जिथे शोषण, कुप्रथा आणि अंधश्रद्धा व कर्मकांड केले जातात त्याच्या विरोधात आमचा लढा आहे, असे विचार आगरकर आपल्या सुधारक पत्रातून सातत्याने निर्भीडपणे मांडत असत. ते आपले विचार एवढ्या जहाल शब्दात मांडत की तसे आजच्या पुरोगामांनाही मांडताना दहा वेळा विचार करावा लागतो. आगरकर लेखसंग्रह मधील एका लेखात परंपरावाद्यांचा समाचार घेताना ते म्हणतात, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही. ही गोष्ट कोपर्निकस व गॅलिलिओ यांनी जगाच्या नजरेस आणून दिल्यास पक्की सव्वा दोनशे वर्षे होऊन गेली. तरी आमच्या पारंपरिक लोकांच्या मते सूर्य व चंद्र हे एकाच प्रकारचे ग्रह असून ते पृथ्वीभोवती घिरट्या घालीत आहेत. आमच्या पंचांगात प्रत्येक पानावर चमकणारे पण शास्त्रज्ञांना मोठमोठे दूरदर्शक लावूनही न गवसलेले राहू केतू शनी वगैरे ग्रहांचा आपल्याशी अर्थार्थी संबंध नसूनही त्याची साडेसाती आम्हास अद्यापी छळीत आहे. तात्पर्य, रूढ आचार किंवा विचार खरा असो वा खोटा, त्याचे जीवित पराकाष्ठेचे चिकट असते. शेकडो वर्षे त्याच्या टाळक्यात आणि पेकाटात सोटे घालावे लागतात, तेव्हा कोठे तो आपला पाय काढता घेतो. आगरकरांनी केसरीच्या संपादनाची जबाबदारी स्वीकारून असेच परिणामकारक लेखन करून आणि कुशल संपादनाच्या जोरावर अल्पावधीत केसरीला लोकप्रियता प्राप्त करून दिली. न्यू इंग्लिश स्कूलच्या चालकांनी स्थापन केलेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्यपद म्हणूनही त्यांनी अखेरपर्यंत भूषवले.
महाविद्यालयीन जीवनात Jeremy Bentham, John Stuart Mill आणि हर्बर्ट स्पेन्सर यांच्या विचारांनी त्यांचे मन संस्कारित झालेले होते. त्यांचे मन संस्कारित झाल्यामुळे त्यांचा दृष्टिकोन उदारमतवादी, बुद्धिप्रामाण्यवादी आणि अज्ञेयवादी झालेला होता. याच दृष्टिकोनातून तत्कालीन समाजाची स्थितिशील अवस्था त्यांना जाचत होती व समाजजागृती करण्याची आवश्यकता त्यांना वाटत होती. केसरीतील त्यांच्या सामाजिक लेखातून हीच भूमिका व्यक्त होऊ लागली. सामाजिक प्रश्नांच्या जाणीवेपेक्षा राजकीय प्रश्नांची जाणीव अधिक तीव्र असली पाहिजे असे केसरी व मराठाच्या चालक मंडळीस वाटत होते. त्यामुळे आगरकरांचा वैचारिक कोंडमारा होऊ लागला. परिणामतः ते केसरीतून अठराशे सत्त्याऐंशी साली बाहेर पडले. आपल्या क्रांतिकारक सामाजिक विचारांच्या प्रतिपादनार्थ त्यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी साली सुधारक हे पत्र सुरू केले. त्यात राजकीय, अर्थशास्त्रीयविषयक असे लेखही येत. बुद्धिवादी दृष्टिकोनातून समाजजीवनाचे विश्लेषण करून अन्याय, रूढी आणि परंपरा यांच्यावर त्यांनी कडाडून हल्ले चढवले. बुद्धीच्या निकषाखेरीज अन्य कोणताही निकष ते मानत नसल्यामुळे समाजसुधारणांचे समर्थन करण्यासाठी स्मृतिवचनांचा आधार घेणे त्यांना मान्य नव्हते. नीतिमान आणि सदाचारणी समाजाच्या निर्मितीसाठी ईश्वर आणि धर्म याची आवश्यकता त्यांना कधीही वाटत नव्हती. परोपकारादी सद्गुण धर्माच्या आधी अस्तित्वात आले असून नंतर ते धर्मात गोवले गेले अशी त्यांची भूमिका होती. बुद्धिवाद, व्यक्तिवाद, समता, स्वातंत्र्य, वैज्ञानिक दृष्टी, इहवाद आणि मानवतावाद या सप्तसूत्रीने त्यांचा सारा सामाजिक विचार व्यापलेला आहे. साहजिकच पूर्वजन्म आणि पुनर्जन्म यासारख्या कल्पनांवर त्यांचा विश्वास नव्हता आणि चातुर्वर्ण्य जातीव्यवस्था, अस्पृश्यता, बालविवाह, ठरवून केलेले विवाह इत्यादी त्यांना सर्वथैव अमान्य होते.
मुलामुलीस समान शिक्षण, कौशल्याधारित अभ्यासक्रम, व्यवसायभिमुख शिक्षण द्यावे, दुष्ट आचाराचे निर्मूलन करावे, सदाचाराचा प्रचार करावा, ज्ञानवृद्धी करावी, सत्यशोधन करावे, भूतदया राखावी यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील होते. मनुष्यजाती ऐहिक सुखसंवर्धन मनावी हेच त्यांचे ध्येय होते. तथापि निव्वळ इंद्रिय सुख म्हणजेच ऐहिक सुख मांडण्याइतपत त्यांची दृष्टी संकुचित नव्हती. नीतिमान आणि संयमी जीवनामुळे मनाला लाभणारे समाधान या ऐहिक सुखात त्यांना अभिप्रेत होते. व्यक्तिस्वातंत्र्यामुळे स्वार्थ आणि स्वैराचार फैलावण्याऐवजी समाजातील लोक परोपकारी आणि परहितचिंतक होतील असे त्यांना वाटे. उलट व्यक्तिस्वातंत्र्य न मानणाऱ्या व निरुपयोगी परस परंपरांनी वेढलेल्या समाजाची केव्हाही प्रगती होत नाही अशी त्यांची धारणा होती. परंपरांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन ऐतिहासिक होता. त्यामुळे एखादी गोष्ट समाजाच्या एका अवस्थेत उपयुक्त ठरली असेल हे मान्य करीत, पण तीच गोष्ट बदलत्या काळात जाचक ठरल्यास बिनदिक्कतपणे टाकून द्यावी असे ते म्हणत. देवाची कल्पना माणसाचीच असे आगरकर म्हणतात. आकाशातून देव येथे कधी आले नाहीत आणि येथून परत कधी गेले नाहीत. आम्हीच त्यांना येथल्या येथे निर्माण करतो, त्यांच्या गुणांचे पोवाडे गातो आणि चाहील तेव्हा त्यास नाहीसे करतो, असे त्यांनी या संदर्भात नमूद केले आहे. त्यामुळे धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या अमानुष, अघोरी, जुलमी प्रकारांना त्यांनी कडाडून विरोध केला. सोवळ्या ओवळ्याचा बडेजाव करणे म्हणजे व्यवहारात नसत्या अडचणी उपस्थित करणे आणि वर्गावर्गात सलोखा न होण्यासाठी अट घालून ठेवण्यासाठी होय असे त्यांना वाटत असे. मात्र स्वभूमीत, स्वलोकात, स्वधर्मात आणि स्वचारात राहून अविचारी आणि अज्ञानी देशबांधवांच्या न भीता त्यांच्याशी कधी भांडून, कधी युक्तिवाद करून, कधी लाडीगोडी लावून अथवा सामर्थ्य असल्यास कधी त्यांना दटावून त्यांची सुधारणा करणे यातच खरे देशप्रीती आहे असे त्यांना वाटत असे. म्हणूनच इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल तेच करणार हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. पण सुधारकांना कोणत्याही धर्मात नाकारलेच जाते, तरीही भविष्यात त्यांच्याच विचारांचा विजय होतो. जसे आगरकरांची त्या काळी प्रतिकात्मक जिवंत प्रेतयात्रा काढून सनातन्यांनी निषेध नोंदवला, पण आज त्यांनी सांगितलेल्या सुधारणा आपण स्वीकारल्या ना? समाज स्थितिशील असल्यामुळेच सुधारकांना विरोध पत्करूनही भविष्यातील सकारात्मक बदलांसाठी कार्य करावे लागते. सुधारकांना सनातनी नाकारतात, कारण त्यांचे हितसंबंध त्या सुधारणांमुळे धोक्यात येणारे असतात. खरे तर त्यांचा हा कावा सामान्य जनांनी लक्षात घेऊन पादरी, भट पुरोहित आणि मुल्ला मौलवीपासून चार हात दूर राहायला हवे. धारदार शब्द हे आक्रमक वाटतात म्हणून आगरकरांनी विचार केला असता तर आजही शंभर वर्षापूर्वीच्या परंपरेच्या गर्तेत इथला समाज लोळत पडलेला दिसला असता. पण त्यांच्यामुळेच आजचा महाराष्ट्र बदललेला दिसतोय. परंपरा मोडणे म्हणजेच धर्मसुधारणा करणे असते, कारण धर्माच्याच आधारे या परंपरा निर्माण होत असतात. समाज सुधारणेसाठी प्रवाहाच्या विरुद्ध पोहणे आवश्यक असते, पण प्रवाह पतिताच्या आकलनापलीकडचे हे धाडस असते. म्हणूनच प्रवाहपतित लोक समूह करून कळपात सुरक्षितता शोधण्याचा सतत प्रयत्न करत असतात. त्यामुळे कुणी कळपाबाहेर विचार करू लागला की त्याला मारून मुटकून कळपाच्या नियमांचा धाक दाखवला जातो आणि कळपात फिट्ट बसवण्याचा प्रयत्न केला जातो. समाजसुधारक हे काळाच्या पेक्षा सुद्धा पुढचा विचार करणारे असतात, तेव्हा ते अशा धमक्यांना घाबरत नाहीत, कारण कळपातील काही विचारी माणसांना आणि कुंपणावरच्या लोकांना समाजसुधारकांचा विचार पटत असतो. पण बदलण्याचे धाडस आलेलेच असते असे नव्हे. म्हणून सुधारकांनी सतत विचारांची बीजे पेरत राहिले पाहिजे, म्हणजे अशा परिघावरच्या लोकांना बदल करण्यास धाडस एकवटता येते. आज जरी कळपातील प्रवाहपतित लोक सुधारकांना तुच्छ लेखत असले तरी भविष्यातील चांगल्या बदलांकडे पाहूनच समाजसुधारक प्रवाहपतितांच्या शिव्यांनाही ओव्या समजून आपले कार्य करत असतात आणि ते कार्य करताना प्रवाहपतितांकडे करुणेने पाहत असतात. आज आवश्यकता आहे ती सामाजिक समतेची, कारण त्यातून सामाजिक एकता व राष्ट्रीय एकात्मता निर्माण होईल. समाजाला ही दिशा सुधारकांनी मिळवून दिलेली आहे. आज भारताबाहेर किती व कसे बदललेले जग आहे, ते जग व ती परिस्थिती सुधारकांना, बुद्धिवाद्यांना दिसलेली आहे.
एकोणिसाव्या शतकाच्या सुरुवातीपासूनच भारतभर ब्रिटिशांचे राज्य स्थिर स्थावर होऊ लागले. इंग्रजांनी इंग्रजी भाषा व वेगळी शिक्षण पद्धती येथे आणली आणि सर्व शिक्षण सर्व जातीवर्णांना खुले ठेवले हे महत्त्वाचे. काही थोडे भारतीय समुद्र पर्यटनाची बंदी तोडूनही, की जी धर्माने घातलेली होती, तरीही ते समुद्र पर्यटन करू लागले. त्यामुळे भारताबाहेरही काही जग आहे अशी जाणीव भारतीयांना नव्याने प्रथमच होऊ लागली. फ्रेंच राज्यक्रांतीने निर्मिलेल्या व नंतर जगभर पसरलेल्या स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्यांचे महत्त्व भारतीय नवशिक्षितांना पटू लागले. इकडे भारतभर ख्रिस्ती मिशनऱ्यांनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धा, अस्पृश्यता व जन्मजात उच्च नीचता वगैरे अनेक दोषांवर बोट ठेवून जोरदार प्रचार केला. अशा अनेक कारणांनी भारतातील बुद्धिवंत आत्मपरीक्षण करू लागले होते. त्यामुळे देवभक्तीभोवती फिरणाऱ्या संतांच्या स्थितिप्रिय शिकवणुकीचा प्रभाव कमी होऊन एकोणिसाव्या शतकाने भारताला, विशेषतः महाराष्ट्राला संत देण्याऐवजी मोठे समाजसुधारक दिले. त्यात राजाराम मोहन रॉय, महात्मा फुले, लोकहितवादी आगरकर, न्यायमूर्ती रानडे, प्रबोधनकार ठाकरे अशी कितीतरी नावे आहेत की ज्यांनी भारतीयांच्या आचारविचारांना पुरोगामी दिशा देण्यासाठी आपले आयुष्य खर्ची घातले. त्यामुळे शंभर वर्षापूर्वीचा महाराष्ट्र आज बऱ्यापैकी बदललेला दिसतोय. म्हणूनच प्रवाह पतितांनी जरी सुधारकांच्या कृतिशीलतेकडे दुर्लक्ष केले तरी सुधारक आपले विचार पेरायचे व्रत सोडत नाहीत. हाच ऐतिहासिक सुधारकांनी आजच्या सुधारकांना दिलेला कानमंत्र आहे.